जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
धुळे महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराला चरमसीमेवर नेऊन ठेवणाऱ्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांची झालेली बदली धुळेकरांसाठी निश्चितच दिलासादायक आहे. महिला ही संवेदनशील असते, तिचे मन हळवे सृजनशील असते, म्हणून महिला अधिकारी पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रामाणिक कृतिशील असतात, हा समज या बाईने ठोकारून लावला. त्याची फळे मात्र धुळेकर जनता रोज भोगत आहे. रस्त्यांच्या खड्ड्याने झालेल्या चाळणमधून तो मार्ग शोधतो, पडतो आणि महानगरपालिकेला प्रचंड शिव्या देत मार्गस्थ होतो. शहरात तर पाचशे मीटरवर प्रचंड घाणीचे साम्राज्य, कचऱ्याचे साचलेले ढीग हे तर नेहमीच दृश्य. दुर्गंधीमुळे तोंडाला रुमाल लावून नरक यातना भोगत धुळेकर तडमडत राहिला. पावसाने जरा शिडकावा केला तरी रस्त्यांच्या नद्या होताना धुळेकर पाहत होते. पेठ भाग, collector office, civil hospital, Kamlabai कन्याशाळा, महानगरपालिकेच्या दारात तलाव साचले. दुचाकी बंद झाल्या, महिला पुरुष सर्वच हतबल होत राहिले. त्यांचे हाल कोणीच रोखले नाही, कारण या आयुक्तांना ही कामे महत्वाची नव्हती. मांडवली कामाचे पाचपटीचे जास्तीचे दर आकारून निविदा मंजूर करणे, त्याचे पंधरा टक्के कमिशन मोजून घेणे, कामाला वाव नसताना दोन वर्षात तीन तीनदा रस्त्यावर रस्ते टाकणे, जनतेच्या निधीचा अक्षरशः अपव्यय या बाईने केला. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून अमिता दगडे पाटील यांच्या कार्यकाळात दोन हजार कोटीच्या कामाला चालना दिली, पण दोन हजार कोटीचे काम धुळे शहरात कुठेच दिसले नाही. दरम्यान याबाबत शिवसेनेच्या वतीने आयुक्तांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत फटाके फोडण्यात आले.
धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की धुळे शहराला, महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत लोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मेटाकुटीस आणला होता. भ्रष्टाचाराचा नवीन पायंडा तिने पाडला होता. स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते. या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील, पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत. जागोजागी खड्डे आहेत. खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही. धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने जागोजागी कचऱ्याचे ढीग या बाईला दिसले नाही. ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले, हिने पैसे कुठेही नाही खाल्ले, हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे. माझी विनंती आहे नवीन येणाऱ्या आयुक्ताला, आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे, बसतो आहे. त्याची गाठ आमच्याशी आहे. जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं, भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घ्यावं.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.